हॅलो नववीच्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, नमस्ते. आज आपल्याला पाचवा चॅप्टर पाहायचा आहे, पाचवा धडा पाहायचा आहे, दोन चलातील रेषीय समीकरण. पहा इकडं, दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजे चल कोणती, शक्यतो एक्स आणि वाय वापरलं जातं, एम आणि एन वापरलं जातं. हे दोन चल वापरून रेषीय समीकरण तयार केलं जातं. एक स्थिरांक असतो. म्हणजे कसं असतं बघा, A x plus B y plus C बरोबर झिरो अशी ही दोन चलातील रेषीय समीकरणांची मांडणी असते. ही मांडणी आपल्याला ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी याचं रूपांतर याच्यात करत नाही, हे स्वतंत्र मांडते आहे, कारण याचं रूपांतर याच्यात केलं की इथं मायनस सी होईल. पहा इकडे X plus B Y plus plus B Y, A X अधिक बी वाय बरोबर सी असं मांडून घ्यावं लागतं. मग काय करायचं, तर ही समीकरणं दोन पद्धतीने सोडवून सोडवली जातात. एक तर या चलाचा लोपच करायचा, हे काढूनच टाकायचं. हे कधी निघून जाईल ए एक्स, याच्या जोडीला मायनस ए एक्स असं आलं तर हे A x minus A x निघून जाईल, किंवा इथं मायनस बी वाय आलं तर बी वाय ला बी वाय निघून जाईल. इथं दोन्ही प्लस प्लस आले तर दोन ए एक्स असं समीकरण तयार होईल. तर हे प्लस आणि मायनस आणून याचाच लोप करायचा. जेव्हा वाय चा लोप होतो तेव्हा एक्स ची किंमत निघते आणि एक्स चा लोप होतो तेव्हा वाय ची किंमत निघते. मग ते प्रत्येक समीकरणावरती डिपेंड असतं की एक्स चा लोप केलेला सोपा जाईल का वाय चा लोप केले लोप केलेला सोपा जाईल. आता दुसऱ्या प्रकारचं एक समीकरण पहा. आता इथं हे घेतलं ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी हे समीकरण घेतलं आणि दुसरं समीकरण आहे. तर आता काय करायचं, ह्या एक्स ची व्हॅल्यू काढायची आपल्याला. एक्स ची व्हॅल्यू काढताना आपण काय करणार, तर एक्स इथंच ठेवायचा, इथं गुणाकारामध्ये ए एक्स आहे, पहिल्यांदा बी वाय प्लस आहे, तिकडं मायनस न्यू, म्हणजेच ए एक्स बरोबर काय होणार, सी मायनस बी वाय तयार होईल. पुन्हा आपल्याला एक्स ची व्हॅल्यू काढायची म्हटल्यानंतर एक्स बरोबर इथं ठेवला जाईल सी मायनस बी वाय, इथं गुणाकारात आहे, इथं भागाकारामध्ये येणार. आता ही किंमत आलेली एक्स ची दुसऱ्या समीकरणात ठेवली जाते.
आणि एक्स आणि वाय च्या व्हॅल्यू काढल्या जातात तेव्हा एका चलातील एखादी एक्स ची किंवा वाय ची किंमत काढून ती दुसऱ्या समीकरणात भरली जाते किंवा एक्स आणि वाय चा लोप करून ही समीकरणे सोडवली जातात. बाळांनो, हे अतिशय महत्वाचं आहे. हे चॅप्टर दहावीला सुद्धा तुम्हाला उपयोगी पडणार आहे. बघा, लक्ष द्या. आता तुम्हाला पाच सराव संच पाच पॉईंट एक मध्ये पहिलाच प्रश्न विचारलाय. सराव संच पाच पॉईंट एक मध्ये आता बघा, तुम्हाला समीकरण समजावून सांगते आधी. एक्स अधिक वाय, एक आपण एक्झाम्पल्स घेऊ. एक्स अधिक वाय बरोबर पाच घेतलं आणि याच्या जोडीला दुसरं समीकरण असलं एक्स मायनस वाय बरोबर सात. हे दोन समीकरण, कारण जोडीने समीकरण असतील तर सोडवता येईल. हे समीकरण नंबर फर्स्ट, हे समीकरण नंबर सेकंड. आता या समीकरणांची बेरीज कधी करावी, वजाबाकी करा कधी करावी हे सुद्धा तुम्हाला कळालं पाहिजे. बघा, पहिल्यांदा एक्स कडे पाहून घ्यायचं. एक्स ला समान चिन्ह आहेत, हे एकमेकाला जातात का? जात नाही. मग अधिक वाय आणि प्लस वाय हे एकमेकाला सहज निघून जातात, कारण त्याच्या पुढं एक आहे, याच्या पुढं पण एक लिहिलेला आहे सहगुणक. मग बघा, जेव्हा अशा स्थितीमध्ये एखादं समीकरण आलं असेल तेव्हा त्यांची डायरेक्ट काय करायची? बेरीज. समीकरण एक व दोन यांची बेरीज करू म्हणजे काय होईल? समीकरण हे समजून द्यायला लागल्या बाळांनो. समीकरण एक व दोन यांची बेरीज, यांची बेरीज म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर पाच येईल. हे दुसरं समीकरण एक्स वजा वाय बरोबर सात येईल. बेरीज का केली? तर चिन्ह बदलायला लागत नाही. जेव्हा चिन्ह बदला बदलून घ्यावी लागतात तेव्हा वजाबाकी करावी लागते आणि चिन्हामध्ये बदल करावा लागत नाही. एक्स चा किंवा वाय चा अगदी सरळ दिलेल्या चिन्हामध्ये लोप होतो तेव्हा त्यांची काय केली जाते? बेरीज केली जाते बाळांनो. बघा आता इथं सहज लोप होतोय. कुणाचा होतोय? वायला वाय जातात ना, वायला वाय गेले की इथे एक आहे, इथे एक आहे. एक्स आणि एक्स किती आले? दोन एक्स आले. सात आणि पाच बारा, एक्स बरोबर बारा भागिले दोन, बेसक्क बारा, एक्स ची व्हॅल्यू निघून गेली सहा. आता हीच हेच समीकरण आपल्याला किंमत ठेवून सोडवायचं असेल तर कसं सोडवायचं बघा. पहिलं समीकरण काय आहे? एक्स अधिक वाय बरोबर सात.
एक्स अधिक वाय बरोबर पाच घेतलं होतं आणि एक्स मायनस वाय बरोबर सात असं काहीतरी घेतले. बघा आता मग काय करायचं, ते एक्स ची व्हॅल्यू काढून घ्यायची. एक्स ची व्हॅल्यू कशी काढायची, हे प्लस वाय आहे तिकडे नेलं पाहिजे, कारण एक्स बरोबर ठेवायचंय. एक्स बरोबर हे पाच आहे तसेच राहणार, हे वाय इकडे काय होणार मायनस. ही कशाची व्हॅल्यू निघाली, एक्स ची. एक्स ची व्हॅल्यू कुठे भरायची, हे समीकरण नंबर एक द्यावंच लागतं. समीकरण नंबर दोन, एक्स ची किंमत कसं म्हणायचं, एक्स ची किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू, समीकरण दोन मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवून सोडवायचं. पहिलं दुसरं समीकरण काय ते लिहून घ्यायचं, एक्स अधिक वाय बरोबर सात हे असं समीकरण आहे. एक्स बरोबर काय ठेवायला पाहिजे आपल्याला, पाच वजा वाय, पुन्हा हे वजा वाय बरोबर किती आले सात. ही कशाची किंमत ठेवली आपण, एक्स ची किंमत ठेवली. बघा इथं आता वाय न y minus two Y होती, इथं सात, हे पाच तिकडे गेल्यानंतर वजा होणार, म्हणून वजा दोन वाय बरोबर सात मधून पाच गेले दोन राहतील, म्हणून वाय बरोबर मायनस चिन्ह इकडे जातं टू अपॉन टू म्हणून वाय मायनस वन येईल. या पद्धतीनं आपल्याला नंतर वाय ची किंमत कशात भरायची, एक्स मध्ये, याच्यामध्ये ठेवली तर चालते. मग कशी निघते बघा, एक्स बरोबर पाच वजा वाय, म्हणून एक्स बरोबर हे पाच वजा वजा एक, म्हणून एक्स बरोबर पाच वजा वजा काय होणार अधिक, म्हणून एक्स बरोबर पाच आणि एक, पाच आणि एक सहा. या पद्धतीनं या पद्धतीनं समीकरणाची एका समीकरणाचं एका चलाची किंमत काढून दुसऱ्यामध्ये ठेवून आपण सोडवू शकतो. परंतु सगळ्यात वापर लोप करून वापरला जातो, शक्यतो पद्धत लोप करून वापरली जाते. त्यामुळे आपण जास्तीत जास्त त्या पद्धतीकडे लक्ष केंद्रित करू. आता तुम्हाला समजलं असेल एक्स आणि वाय चा लोप करणं म्हणजे काय आणि एका समीकरणाची एका चलाची किंमत काढून दुसऱ्या समीकरणात ठेवणं म्हणजे काय, हे फार महत्वाचं होतं, कळणं फार महत्वाचं होतं. आता त्यांनी काय सांगितलंय पहिला प्रश्न, एक्स आणि वाय या चलांचा उपयोग करून दोन चलातील पाच रेषीय समीकरणे तयार करा. काही बी तयार करू शकतो, कोणती पण तयार करू शकतो. तीन एक्स अधिक चार वाय बरोबर बारा, दुसरं दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर सात, काही लिहू शकतो आपण. एक्स मायनस वाय बरोबर सात, चौथं एक्स अधिक वाय बरोबर पाच.
पाच तयार करायला सांगितलेत आपल्याला. सात एक्स अधिक आठ वाय बरोबर नऊ. कोणतीही समीकरण आपण लिहू शकतो. ही पाच त्यांनी तयार करायला सांगितले. शक्यतो असं क्वचित प्रश्न पडणार तुम्हाला, हे समजण्यासाठी दिलेलं आहे, कारण दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजे काय हे विद्यार्थ्यांना कळणं गरजेचं आहे. त्यासाठी हा पहिला क्वेश्चन दिलेला आहे बाळांनो. बघा पुढचं काय दिलंय, एक्स अधिक वाय बरोबर सात या समीकरणाच्या पाच उकली लिहायला सांगितले. हा क्वेश्चन नंबर पहिला सॉल्व्ह झालेला आहे. क्वेश्चन नंबर फर्स्ट पहिला प्रश्न पहिला काय झालेला आहे, सोडवून दिलेला आहे. कोणतंही तुम्हीही लिहू शकता. आता प्रश्न दुसरा आहे. प्रश्न दुसरा काय विचारला, एक्स अधिक वाय बरोबर सात. प्रश्न दुसरा बघूया आपण. एक्स अधिक वाय बरोबर सात हे दोन मार्कासाठी विचारलं जाईल. विचारलं तर तुम्हाला मार्क्स टू. एक्स अधिक वाय बरोबर सात या समीकरणाच्या पाच उकली काढायला सांगितल्या. किती उकली काढायच्या आहेत? पाच उकली. पाच उकली काढा म्हणून सांगितलं. बघा कशा काढायच्या. कधी एक्स ची किंमत ठेवू, वाय ची काढू, वाय ची ठेवू, एक्स ची करू काढू. एक्स बरोबर आपण एक ठेवू, ओळीनच किंमत ठेवू. एक्स बरोबर एक ठेवल्यावर इथं भरायचं. एक अधिक वाय बरोबर सात आले, म्हणून वाय बरोबर काय येणार, हे प्लस आहे तिकडे गेल्यानंतर होतील मायनस, म्हणून वाय बरोबर सातातनं एक गेला किती राहिले सहा. उकल कशी निघाली पहिली बघा, एक्स बरोबर एक आणि वाय बरोबर सहा. ही पहिली उकल निघाली. इतके सोपं आहे. आता यातली ही पहिली उकल काढली. आता दुसरी बघा, एक्स अधिक वाय बरोबर सात ठेवू. एक्स ची किंमत कितीही ठेवू शकता, मी दोन ठेवली. वाय बरोबर सात, म्हणून वाय बरोबर काय येणार इथं सात, इकडे अधिक आहे तिकडे गेल्यावर वजा, म्हणून वाय बरोबर सातातनं दोन गेले किती उरले पाच. मग आता इथं उकल कशी लिहिणार, एक्स बरोबर किती व्हॅल्यू भरली आपण दोन, एक्स बरोबर दोन तर वाय बरोबर किती आली पाच. ही काय आली दुसरी उकल आली. या पद्धतीनं पुढच्या उकली काढू. आता मायनस मध्ये घेऊ थोड्या आणि उकली काढू, सगळ्या प्लस मध्येच होते. आता ही एक एक्स बरोबर अधिक एक भरल्यावर वजा एक भरू. आता ही तिसरी उकल, एक्स अधिक वाय बरोबर सात आहे, एक्स बरोबर काय ठेवायचं, एक्स बरोबर वजा एक, तिथे ठेवून म्हणून लिहा, फार तर चालतंय. आणि इथं काय एक्स बरोबर दोन ठेवून, एक्स बरोबर किती ठेवून, एक्स बरोबर वजा एक ठेवून, इथं वजा एक ठेवलं एक्सच्या ठिकाणी, वजा एक अधिक वाय वजा एक अधिक वाय बरोबर सात आले बाळांनो. म्हणून ही वाय ची किंमत कशी काढायची? वाय बरोबर हे सात, इकडे वजा आहेत म्हणजे इकडे गेल्यानंतर अधिक होणार. सात आणि एक वाय बरोबर किती येतील? आठ. मग आता तिसरी उकल काय येणार? एक्स बरोबर वजा एक ठेवले तेव्हा वाय बरोबर किती निघाले आपल्याला? आठ निघाले. ही एक उकल निघाली आपल्याला. तिसरी चौथी उकल काढू आपण. चौथी उकल काय करू? एक्स बरोबर वजा दोन घेऊ, एक्स अधिक वाय बरोबर सात, एक्स बरोबर वजा दोन ठेवून, म्हणून इथे किती ठेवायचे? वजा दोन अधिक वाय बरोबर सात. म्हणून आता इथे वाय ची किंमत काढूया. हे सात, हे वजा दोन तिकडे नेल्यानंतर काय होणार? अधिक दोन, सात आणि दोन नऊ. म्हणून उकल कशी येईल? एक्स बरोबर वजा दोन आणि वाय बरोबर नऊ. अशा प्रकारे तुम्ही उकली काढू शकता. कितीही किंमत ठेवून, तीन ठेवून, चार ठेवून अशा प्रकारे तुम्ही उकली काढू शकता बाळांनो. आता बघा क्वेश्चन नंबर पुढचा पाहायचा आहे आपल्याला. वर्ग समीकरण सोडवायची आहे. एक वर्ग समीकरण तुम्हाला सोडवून देईन, बघा लोप करूनच सोडवूया. पुढील दोन चलातील समीकरणे रेषीय समीकरणे सोडवा असा प्रश्न. एक्स अधिक वाय बरोबर चार, हे दोन मार्कासाठी एक विचारलं जाईल. एक्स अधिक वाय बरोबर चार आहे. दोन एक्स वजा पाच वाय, दोन एक्स वजा पाच वाय बरोबर एक आहे. हे समीकरण पहिलं, हे समीकरण दोन, कारण इथून उत्तरच चालू केलेलं आहे मी. उत्तरामध्ये समीकरण आधी लिहून घ्यावी लागते. आता काय दिसतंय तुम्हाला बघा, इथं दोन्ही सहगुणक समान असायला पाहिजे तरच ते जातील का? इथं वजा एक्स आहे आणि इथं अधिक दोन दोन एक्स आहे असं जातील का? कधी नाही. तीच संख्या एकदा प्लस हवी आणि एकदा मायनस हवी, तेव्हा त्यांचा लोप होतो. मग आता इथं जर दोन समीकरणांची, लक्षात ठेवा, दोन समीकरणांची बेरीज करायची असेल, कारण इथं अधिक चिन्ह आहे, इथं वजा चिन्ह आहे, दोन समीकरणांची आपल्याला बेरीज करायची असेल तर इथं पाच न गुणून घेतलं पाहिजे समीकरण एकला, आलं का लक्षात? आणि इथं पहिल्या समीकरणाला जर वजाबाकी करायची असेल, कारण इथं चिन्ह समानच येते, त्यांची वजाबाकी केली पाहिजे. बघा एक गणित दोन्ही पद्धतीने सोडून दाखवते तुम्हाला, उत्तर तेच होते. समीकरण एक ला किती न गुणू? पाच ला, म्हणजे एक व दोन यांची काय होईल? बेरीज. समीकरण एक ला का गुणतोय पाच न? तर इथं पाच वाय आणायचे आहेत म्हणून समीकरण एक ला पाच ने गुणू.
बघा इथं पाच गुणिले एक्स अधिक पाच गुणिले वाय बरोबर पाच गुणिले चार. पूर्ण समीकरणाला गुणलं पाहिजे, नुसतं वायला गुणून चालणार नाही. पाच एक्स अधिक पाच वाय बरोबर पाच चौक वीस. हे समीकरण किती आलं? तिसरं समीकरण. आता बघा समीकरण दोन आणि तीन, इथं काय आहेत? वजा पाच वाय आहे, तिथं अधिक पाच वाय आहे. आता बेरीज होईल. समीकरण दोन व तीन यांची काय करू? बेरीज. समीकरण म्हणजे बेरीज कशासाठी करायचं? तर वायचा लोप होऊन जातोय, वाय निघून जातात. समीकरण दोन व तीन यांची बेरीज करू. बघा काय समीकरण, दोन एक्स वजा पाच वाय बरोबर एक हे समीकरण, पाच एक्स अधिक पाच वाय बरोबर वीस. आता याचा लोप होणार म्हणजे कॅन्सल होणार, निघून जाणार, असे तुम्ही घालवायचे नाही. पाच आणि दोन सात एक्स, तुम्हाला कळण्यासाठी मी ते डॉट मारलेले, वीस आणि एक एकवीस, म्हणून एक्स बरोबर काय येईल? एकवीस छेद सात, सात त्रिक एकवीस. एक्स बरोबर किती आले? तीन. हे कोणत्याही समीकरणामध्ये ठेवले तर वाय ची किंमत तीच येणार. सोपं कुठलं हे बघायचं, आपलं कुठलं सोपं समीकरण आहे? एक. मग एक्स ची किंमत कशामध्ये ठेवूया? समीकरण एक मध्ये ठेवूया. एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. एक मध्ये काय समीकरण आहे? एक्स अधिक वाय बरोबर चार. एक्स या ठिकाणी तीन भरायचे, वाय बरोबर चार, म्हणून वाय बरोबर चार. हे अधिक तीन आहेत, पलीकडे नेल्यानंतर वजा तीन, म्हणून वाय बरोबर चारातून तीन गेले किती उरले? एक. म्हणजे यांची उकल काय लिहू शकतो आपण? एक्स बरोबर तीन आणि वाय बरोबर यांची उकल. शेवटी उत्तरात उकल काय येणार? एक्स बरोबर तीन आणि वाय बरोबर एक, अशी यांची उकल येईल. हे दोन मार्कासाठी गणित. मार्क्स किती असतात? दोन. या पद्धतीनं एकच गणित तुम्हाला दोन पद्धतीने सोडवून देईल. याच्या नंतर तुम्हाला हळूहळू कळायला लागेल. लक्षात ठेवा, एक्स बरोबर किती आलंय आपलं? तीन आणि वाय बरोबर किती आलंय? एक. आता हेच हेच बघा समीकरण, एकच समीकरण तुम्हाला दोन पद्धतीनं सोडवून देते. बाकीची तुम्हाला सोपे वाटेल त्या पद्धतीने बाळांना सोडवून दे, सोडवून समजून घ्या आणि स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा.
इथं मायनस. बघा आता आपल्याला काय म्हणतोय आपण, एक्स समजा तुम्हाला वाटलं एक्स समान करायचे तर पहिल्या समीकरणाला किती न गुणलं पाहिजे, दोन न. समीकरण एक ला किती ने गुणू, दोन ने गुणू, म्हणजे काय येणार, दोन गुणिले एक्स अधिक दोन गुणिले वाय बरोबर दोन गुणिले चार. दोन एक्स अधिक दोन वाय, चार दोन्ही आठ. हे कितवं समीकरण मिळालं आपल्याला, तिसरं. आता बघा समीकरण इथं दोन आणि इथं समीकरण तीन, याचा विचार करता ह्या दोन एक्स दोन एक्स ला कसे चिन्ह आहेत, समान चिन्ह आहेत. आता काय केली पाहिजे समीकरण दोन व तीन यांची वजाबाकी, कारण चिन्ह समान, चिन्ह समान असल्यानंतर वजाबाकी करायची. समीकरण दोन व तीन यांची वजाबाकी कसं येणार, दोन एक्स वजा पाच वाय बरोबर एक, दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर आठ. आता वजाबाकी म्हणजे काय करायचं बघा, खालचं सगळ्यांची चिन्ह बदलणार. इथं अधिक आहे तर काय होणार, हे वजा होतील. इथं अधिक आहे तर इथं काय होतील, वजा होतील. इथं पण अधिक आहे तर इथे काय होतील, वजा होतील. हे दोन एक्स ला दोन एक्स हे अधिक आणि वजा आल्यामुळे हे निघून जातील. आता इथं समान चिन्ह आली, पाच आणि दोन काय होतील, सात होतील. कसले सात, वजा सात वाय होतील. आता इथं वजा चिन्ह आठात एक गेला किती राहील, सात राहील. कसला सात, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, वजा वजा काय होणार, अधिक. दोन्ही बाजूचं वजा वजा अधिक, म्हणून वाय बरोबर सात छेद सात बरोबर वाय बरोबर किती येईल, एक. बघा आला का इथे एक, आलाय ना एक. या पद्धतीनं तुम्हाला आता बऱ्यापैकी समजलं असेल. या पद्धतीनं पुढची समीकरणं आपण पुढच्या भागामध्ये सोडू. Thank you विद्यार्थ्यांनो.